राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सविस्तर बातमी बघायला मिळेल, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सविस्तर बघूया कोणती महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ही बातमी ऐकून बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा पण या ठिकाणी मिळालेला आहे. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया ती बातमी. pik vima 2024 वाटप चालू झालेले आहे. पंतप्रधान पीक विमा योजना या ठिकाणी वाटपचा जो दुसरा हप्ता होता तो दुसरा हप्त्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी बघू शकतो शेतकरी मित्रांनो, आपण या 15 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाटप चालू झालेले आहे. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणते आहेत ते 15 जिल्हे आणि किती रुपये या ठिकाणी राज्यभरातील शेतकऱ्यांना मिळणार. या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ काय अर्धवट बघू नका. व्हिडिओमध्ये खूप मोठी मोठी माहिती आहे. आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर चला सविस्तर बघूया काय आहे अपडेट आणि दुसरा हप्ता कधी मिळणार, काय मिळणार, संपूर्ण माहिती बघू फक्त एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूया. तर चला या ठिकाणी आपण बघू शकतो दुसरा टप्पा वाटप सुरू झालेला आहे. आता या ठिकाणी बघू पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून दुसरा टप्पा वाटप चालू झालेला आहे. दुसरा टप्पा वाटप चालू झालेला असून आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, या 15 जिल्ह्यातील या 15 जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आहे, या 15 जिल्ह्याच्या लिस्टमध्ये जे शेतकरी आहे त्यांना आजपासून वाटप चालू झालेली आहे. तर चला जाणून घेऊ कोणते आहेत ते 15 जिल्हे. आता आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहे ते 15 जिल्हे कोणते आहे, ज्या 15 जिल्ह्यामध्ये पीक विमा योजनेचा दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप चालू सुरू झालेला आहे, ते पण आजच. तर चला सविस्तर आपण बघू तुमचा जिल्हा यामध्ये येतो का नाही येतो, आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर चला आपण बघूया कोणते आहेत ते 15 जिल्हे. तर आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, हे जे 15 जिल्हे आहे हे खूप महत्त्वाचे 15 जिल्हे आहे. आणि दुसरा जो टप्पा आहे पीक विमा योजनेचा, दुसऱ्या टप्प्यामध्ये या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसरा टप्पा आजपासून या ठिकाणी वाटप सुरू झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आज पैसा येणार नाही तर त्या शेतकऱ्यांसाठी सांगतो, तुम्हाला जर आज पैसा आला नाही तर 3 दिवसाच्या आत तुम्हाला कधी पण या ठिकाणी DBT मार्फत पैसा टाकला जाणार आहे. तर चला सविस्तर बघूया कोणते आहेत ते 15 जिल्हे. तर चला पहिला जिल्हा आहे या ठिकाणी जालना. जालना जिल्हा या ठिकाणी जर तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी, pik vima 2024 वाटप चालू या जालना जिल्ह्यामध्ये पण या ठिकाणी झालेला आहे. तर चला दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राहत असाल, जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून मधील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी पण या ठिकाणी आनंदाची बातमी, जर तुम्ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राहत असाल तर. तर चला दुसरा आहे जिल्हा म्हणजे तो म्हणजे अहमदनगर, अहिल्यादेवी नगर. जर तुम्ही अहमदनगरमध्ये राहत असाल तर तुम्हाला पण या ठिकाणी दुसरा टप्पा या ठिकाणी आजपासनं तुमच्या बँक खात्यामध्ये सुरू व्हायला सुरुवात होईल. वाटप या ठिकाणी चालू झालेले आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा येण्यास सुरुवात होईल. तर चला तिसरा चौथा जिल्हा बघूया कोणता आहे. आता जर तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहत असाल, बीड जिल्ह्याचे जर का तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला पण या ठिकाणी दिलासादायक आणि अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. तर चला चौथा किंवा पाचवा जिल्हा या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे, तो म्हणजे तो जिल्हा या ठिकाणी असणार आहे वाशिम. जर तुम्ही वाशिम आणि नाशिक, वाशिम नाशिक या दोन्ही जिल्ह्यातून कोणत्याही शेतकरी असाल तर तुम्हाला पण या ठिकाणी दुसरा टप्पा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर आता चला संपूर्ण शेतकऱ्यांना या ठिकाणी हा दुसरा टप्पा मिळणार आहे, पण हा पहिला टप्पा या 15 जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यांना दुसरा जो होणार आहे दुसरा टप्पा तर तो दुसरा जिल्ह्यामध्ये, म्हणजे संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना वाटप या ठिकाणी चालू झालेली आहे. पण सर्वात प्रथम या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, मग नंतर बाकीच्या पूर्ण महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यांना जे उर्वरित राहतील तर त्यांना मिळणार. तर असं का, असं राज्यातील सरकारने, राज्य सरकारने असं का केलं? त्याचं कारण आहे, ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळालेला होता, पहिला टप्पा आधी मिळालेला होता, त्या शेतकऱ्यांना आता दुसरा जो टप्पा आहे तो नंतर मिळणार, दुसरा टप्पा त्यांना नंतर मिळणार. त्यामुळे काळजीपूर्वक बघून घ्या. जर तुम्हाला पहिला टप्पा आधी मिळालेला असाल, जर तुम्ही पहिल्या यादीमध्ये आलेला असाल पहिल्या टप्प्याच्या वेळेस जर तुमची यादी क्रमांक 1 असेल तर तुम्हाला या ठिकाणी आधी दिला जाय, दुसरा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा तुम्हाला नंतर दिला जाईल. आणि जर तुम्हाला पहिला टप्पा नंतर दिलेला असेल तर तुम्हाला आधी दिलेला जाईल. त्यामुळे चिंता काय करू नका, पूर्णपणे राज्यातील शेतकऱ्यांना हळूहळू पूर्णपणे पीक विमा या ठिकाणी वाटप चालू होईल. आणि पहिला टप्पा जो पहिल्या टप्प्याला ज्या शेतकऱ्यांना आधी मिळालेला होता त्या शेतकऱ्यांना आता नंतर मिळणार दुसरा टप्पा, आणि जो दुसरा टप्पा ज्या प्रथम शेतकऱ्यांना मिळालेला होता त्यांना पण लवकरात लवकर मिळून जाईल. चिंता काय करू नका, पूर्णपणे या ठिकाणी मिळून जाईल. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.